कामगार, घरेलू कामगार, मुस्लिम समाज, बहुजन समाज यांना विनंती करते की आपण मला जर एक संधी दिली तर मी तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी या समस्या संपवायच्या असतील तर आपल्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात मजबूत करावे लागतील आणि ते करण्यासाठी आपल्याला 20 तारखेला 12 नंबरचा बटन दाबून कोणत्या निशाणीवर बटन दाबायचं आहे? Gas cylinder. तुम्ही मला एक संधी द्याल अशी मी आशा बाळगते. जय भीम, जय भीम.
तिचं ऑब्जेक्शन नव्हतं किंवा कोणीही त्याच्याबद्दलचा असणार बोटे उचललं नाही अशी परिस्थिती आहे. पण मी असताना भारतीय जनता पक्षाला विचारतो की तुम्ही असताना मनसेबरोबर जे राजकीय समझोता केला आहे तो राजकीय समझोता इथल्या समाज व्यवस्थेला हिताचा आहे, देशाला हिताचा आहे की हे सांगा. कारण मनसेची भूमिका अशी आहे की छठ पूजा करणाऱ्यांना त्यांनी विरोध केला, बिहार उत्तर प्रदेशमधल्या असणाऱ्या माणसांना त्यांनी असणारा मारलं, त्यांच्या विरोधातलं असणारं आंदोलन त्यांनी उभं केलं. आता हा राजकीय समझोता मुंबईसारख्या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचं उद्या सरकार आलं तर त्याची चर्चा काय होणार आहे की एकनाथ शिंदे बरोबर समझोता होता पण काही चांगली परिस्थिती दिसत नव्हती, अजित पवार समझोता होता तोही काही त्या ठिकाणी दिसत नाही. पण उद्याच्या असताना खासदार निवडून आले तर चर्चा हीच होणार आहे की मनसे बरोबर समझोता केला म्हणून असताना. मी त्यातल्या बिहार आणि उत्तर प्रदेशमधल्या माणसाला असणारा प्रश्न विचारतोय की ही आतापर्यंत तुम्ही असणाऱ्या या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मतदान करत आहात, मोठ्या प्रमाणात करत आहात. मागच्या वेळेस असताना 5 लाखांनी तुम्ही असताना सीट निवडून काढली अशी परिस्थिती.
उद्याच्या असताना पुन्हा हा उमेदवार निवडून आला की ज्याच्याबद्दल आता सांगितलं जाते की मतदारसंघात दिसतच नाही, त्याच्यावरतीने कार्यकर्ते फिरतायत आहेत असं दिसतंय. मी इथल्या असताना बिहारमधला असेल, उत्तर प्रदेशमधला असेल, इतर राज्यामधला असेल, सीट निवडून आल्या मनसेबरोबर आल्या आणि मनसेने उद्या असताना भूमिका घेतली की उत्तर भारतातला आणि उत्तर प्रदेशमधला, बिहारमधला आणि इतर प्रांतातला माणूस याला महाराष्ट्रामध्ये राहता येणार नाही. राहता येणार नाही तर आपण करणार काय? धोका दिसत असताना सुद्धा आपण असताना बीजेपीला मतदान केलं. बीजेपीचे समर्थक आहात याची मला कल्पना आहे पूर्णपणे, पण समर्थक असल्यानंतर आपल्याच पायावरती धोंडा पाडून घ्यायचा का याचा निर्णय आपल्याला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. आणि म्हणून उद्या आपल्या पायावरती धोंडा पाडायचा नसेल तर कुठेतरी नाराजी आपण दाखवली पाहिजे, कुठेतरी हे आम्हाला मान्य नाही हे आपल्याला दाखवावं लागेल. आणि सगळ्यात चांगलं दाखवण्याचं ठिकाण म्हणजे मताच्या स्वरूपामध्ये दाखवण्याचं ठिकाण असं मी त्या ठिकाणी मानतोय. मताचं ठिकाण हे सगळ्यात महत्वाचं ठिकाण. बरोबर संदेश पोचतो की उद्याच्या विधानसभेमध्ये हा आमचा संघटन आपल्या बरोबर नको अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे आपल्याला असणारं मनसे नको, कारण का इथल्या असणारं लोक चिंतेत आहेत, आपल्याला मतदान करत नाही. आणि म्हणून बिहारमधला आणि उत्तर प्रदेशमधला असणारा जो मतदार आहे त्याला माझं असणारं आव्हान आहे की 400 पार बीजेपी म्हणते, म्हणजेच आमची ताकद फारच कमी आहे असं त्यांनी लेखलेलं आहे. मी उद्या धरतो ही परिस्थिती खरी आहे, उद्या मी असं धरतो ही परिस्थिती खरी आहे, पण मी म्हटलं इथल्या उत्तर प्रदेशमधल्या आणि बिहारच्या लोकांना असं विचारतो की क्योंकि जो ले सकते थे उस पे आपने गिरा दिया, उनको मतदान नहीं किया. तुम्ही मतदान केलं नाही, त्यांना पाडलं आणि एवढा भस्मासूर तुम्ही उभा केलात की त्याला पार्लमेंटमध्ये सुद्धा विरोध करायला कोणी नाही. लक्षात घ्या, कारण त्यांना सत्तेचं प्रेम आहे आणि सत्ताच मिळाली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि म्हणून उत्तर भारतामधला, उत्तर प्रदेशमधला, बिहारमधल्या माणसाने एक लक्षात घ्यावं की यावेळेस तुम्ही असताना भारतीय जनता पक्षाला मतदान दिलं तर स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेणार आहात हे लक्षात घ्या. स्वतःच्याच पायावरती धोंडा पाडून घेणार आहात. कारण भारतीय जनता पक्षाची राजकीय समझोता हा मनसे बरोबर झालेला आहे आणि मनसेची भूमिका. मी इथल्या असणाऱ्या सेनेच्या कार्यकर्त्यांना विचारतो की टेंडर तुम्हाला मिळाली की गुजराती माणसाला मिळाली? टेंडर ही मराठी माणसाच्या कंपनीला मिळाली की गुजराती माणसाच्या कंपनीला मिळाली? त्याची चर्चा होऊ नये, त्याची चर्चा होऊ नये म्हणून असणारा दर निवडणुकीमध्ये गुजराती विरुद्ध मराठी. आता ती जगभर बंदी आहे. ती जगभर बंदी आल्यानंतर भारतात सुद्धा बंदी आली पाहिजे, ती भारतात सुद्धा बंदी आली पाहिजे. परंतु मोदीने ती बंदी आली नाही हे लक्षात घ्या. मोदीने ती बंदी आणली नाही. का आणली नाही? तर हे जे रेमडेसिवीर जे औषध बनवणारी कंपनी जी आहे ती गुजरातमध्ये आहे, ती गुजरातमध्ये आहे. त्यांनी 18 कोटीचे बॉन्ड विकत घेतले. ते इलेक्ट्रल बॉन्ड सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आला तो इलेक्ट्रिकल बॉन्ड विकत घेतले आणि ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत टाकले आणि तिजोरीत टाकल्यानंतर यांना पुन्हा परमिशन मिळाली अशी प्रश्न. त्यांनी 18 कोटी हे केले, पण रेमडेसिवीरचा ब्लॅकमेल झाला की नाही मला एवढं सांगा. 4-4, 5-5, 7-7, 10-10 हजारापर्यंत त्या गोळीची किंमत गेली आणि तीच गोळी जागतिक हेल्थ ऑर्गनायझेशन हा कोविडच्या गोळ्यांवरती दिला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या असणाऱ्या सर्व गुजराती माणसाला विचारतो की तुम्ही मोदीला सत्ता द्या, नाही असं नाही, पण माणसं मारण्यासाठी सत्ता दिली आहे का हे सांगा. त्यांनी पैशाला महत्व दिला की माणसाच्या आयुष्याला महत्व दिलं? त्यांनी पैशाला महत्व दिला की माणसाच्या आयुष्याला महत्व दिला? त्यांनी पैशाला महत्व दिला, माणसाच्या आयुष्याला महत्व दिला नाही. असे असणारा मौत का सौदागर जो आहे, असा असणारा जो मौत का सौदागर जो आहे त्याला मी या गुजराती माणसाला विचारतोय, पुन्हा तुम्ही सत्तेवरती बसणार आहात का?
तुम्हाला ह्या 10 वर्षामध्ये त्यांनी त्रास दिला नाही. उत्तर प्रदेशमधला असेल, ओरिसामधला असेल, मध्य प्रदेशमधला असेल, हरियाणामधला असेल, राजस्थानमधला असेल, महाराष्ट्रामधला असेल, तामिळनाडूमधला असेल, तेलंगणामधला असेल, पश्चिम बंगालमधला असेल, यांच्यावरती त्यांनी धाडी घातल्या. यांच्या ते 96 रुपये होण्याची शक्यता आहे, 96 रुपीज होण्याची शक्यता आहे. देश चालवणं आणि कुटुंब चालवणं फार वेगळं आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. देश चालवणं आणि कुटुंब चालवणं हा फार वेगळा नाही. देश हे मोठं आहे, कुटुंब हे लहान. एक उदाहरण देतो. समजा एखाद्याचा महिन्याचा पगार 20,000चा आहे आणि दुर्दैवाने त्यांनी असणाऱ्या बँकेचं कर्ज काढलं आणि ते बँकेच्या कर्जाचा हप्ता 12,000चा असेल, त्याला काय कारणास्तव भरता आला नाही आणि तो हप्ता 16,000वरती गेला, त्याच्याकडे राहिले किती शिल्लक? शिल्लक किती राहिले?
4,000.
4. आता ज्याचा पगार 6,000 आहे, 20,000 आहे, तो 4,000त आपलं घर चालवू शकतो का?
नाही.
आता मोदीने 100 रुपये उत्पन्न होतं, त्या 100 रुपयाच्या उत्पन्नापैकी 96 रुपये हे कर्जामध्ये जाणार आहेत, राहिले किती शिल्लक? 4 रुपयामध्ये देश चालू शकतो का?
नाही.
चालू शकत नाही. मग मोदी आता काय करणार आहे? तर इथे असणारा पैसा कोणाकडे आहे? तर व्यापाऱ्याकडे आहे. व्यापार कोणाकडे आहे? ते इथे असणाऱ्या मारवाडी समाजाकडे आहे, गुजराती समाजाकडे आहे, राजस्थानी माणसाकडे आहे. त्याच्यामुळे देश चालवायला पैसा पाहिजे. त्या देश चालवायला पैसा पाहिजे म्हणजे उद्याच्या धाडी कोणावरती पडतील? मारवाडी गुजरात कामाने. आणि नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचं नसेल तर त्याचा बीजेपीचा उमेदवार पाडला पाहिजे आणि ॲडव्होकेट सोनाली हिला असताना आपल्याला निवडून द्यावं लागेल. हे आपण असताना लक्षात. हा कडक निर्णय घ्यावा लागेल गुजरात्यांना, मारवाड्यांना. नाही घेतला तर या 17 लाख कुटुंबाचं आहे, हे 17 लाख आकडा माझा नाही.
मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you.